सांगलीतील खणभाग फौजदार गल्ली येथील कदम परिवाराकडून गणेशोत्सवानिमित्त गणपतीची उंदरांनी केली आरती. हा आगळा वेगळा देखावा सादर केला आणि आज गौरीची स्थापना केली. मार्गदर्शक Rahul Gaikwad, Arjun Shewale, Dheeraj Kadam, Prasad Kadam. A one update news.
नमस्कार, माझं नाव रोहिणी मधवांना. हा आमचा गणपती आहे. गणपती आम्ही यायच्या अगोदरपासून एक आठ ते पंधरा दिवस आमची तयारी इतकी आनंदानं चालू असते की घरदार आम्ही सगळे त्याच्यात अगदी वाहून गेलेलो असतो. त्याचप्रमाणे लहान मुलांपर्यंत, वयस्क लोकांपर्यंत आम्ही त्याच्यात आनंदाने सहभागी होत असतो. त्याच्यानंतर गणपती आल्यानंतर घरातील वातावरण आमचं इतकं आनंदी असतं की घरात एक नवीन व्यक्ती आलाय की तो परत बाहेर म्हणजे तो परत विसर्जन करायच्या वेळेला तो चालला की आम्हाला इतकं वाईट वाटत असतं. त्याच्यानंतरच तिसऱ्या दिवशी गणपती आल्यानंतर गण तिसऱ्या दिवशी गौराई येते. गौराई यायच्या वेळेला सुद्धा आम्ही सगळे घरचे त्या गौराईचं आगमन इतकं आनंदानं साजरं करत असतो. आम्ही चार पाच जणी सगळ्या सगळ्या सख्या मैत्रिणी आम्ही आनंदाने गौराई भरून तिचं आगमन घरी करतो. त्याच्यानंतर तिला भाजी भाकरीचं आम्ही जेवण बनवतो. पाच दिवस गणपतीलाही आम्ही जितकं गोड करून घालता येईल तितकं आम्ही गोड करून त्याला घालत असतो. त्याचप्रमाणे अं, गणपती विसर्जनाच्या वेळेला.
मी सुनीता सुनील कदम, खणभाग फौजदार गल्ली येथे राहत असून आमच्या घरी द- दर सालाबादाप्रमाणे दरवर्षी गण गणेशोत्सव हा सण साजरा केला जातो. गणपती येण्याआधी आम्ही आरासीसाठी आरास करण्यासाठी भरपूर दिवस त्याची अं, जे का.
नमस्कार, माझं नाव धीरज विजय कदम. मी खणभाग फौजदार गल्लीत राहतो. मी गणपती देखाव्याचं, हा माझा गणपती गणपती देखाव्याचं म्हणला तर मी गणपतीची तयार देखाव्याची तयारी एक पंधरा दिवस आधीपासून चालू केली. यात मला मोलाची साथ लाभली ते आपल्या आमच्या भागातीलच एक अ, मित्र आहेत माझे, राहुल रामचंद्र गायकवाड आणि अर्जुन बाबासाहेब शेवाळे यांची मदत लाभली.